दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील मालेगाव मनमाड महामार्गावर भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झाले असून वीस पेक्षा अधिक प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ही दुर्घटना आज पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली. पुण्याकडून मालेगावच्या दिशेने येणारी एक खासगी ट्रॅव्हल्स आणि समोरून येणाऱ्या पिकअप वाहनाची समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की पिकअप वाहन थेट ट्रॅव्हल्समध्ये घुसले आणि बसच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालं. यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडालाय. या अपघाताची माहिती मिळताच police व स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातात अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत कार्य करण्यात आलं, तर जखमींना मालेगाव सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. या भीषण अपघातामुळे मालेगाव मनमाड महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मृतांमध्ये मालेगाव येथील शेख अताउर रेहमान शेख, आबिद सत्तार खान, मोहम्मद खान आणि याकूब शेरू खान यांचा समावेश आहे. ट्रॅव्हल्स बसमधील मृत सव्वीस वर्षीय तरुणाची अद्याप ओळख पटलेली नाही. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, Nashik.